शाहीर पठ्ठे बाबूराव यांच्या जयंतीनिमित्त ढोलकीच्या तमाशातील गवळणी लावण्या यांचा कार्यक्रम साजरा. महाराष्ट्र शासन प्रस्तुत सांस्कृतिक कार्य संचालनालय आयोजित शाहीर पठ्ठे बापूराव यांच्या जयंतीनिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम सांगली येथील विष्णुदास भावे नाट्य विद्या मंदिर येथे आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर संपतराव पार्लेकर, निवेदक कृष्णात पाटोळे, संयोजक भूपाळी ते भैरवी आणि शाहीर देवानंद माळी परिवार तसेच सादरकर्ते लतालंका जयसिंग पाचेगावकर तमाशा मंडळ तसेच सहभागी कलावंत गणा कासेगावकर, बजरंग माडगुळकर, रामहरी घाट, मुबारक बोरगावकर इत्यादी होते. जान्हवी जानकर, अधीक्षक, सांस्कृतिक कार्य संचालनालय, विभागीय कार्यालय पुणे यांनी हा शासनाचा सांस्कृतिक कार्य विभागीय अंतर्गत असणाऱ्या कार्य संचालनालयाकडून लोप पावत चाललेल्या लोककलांचं करण्याचं काम केलं जातं. त्याचाच भाग म्हणून रविवार दिनांक 24 रोजी सांगली जिल्ह्यामध्ये शाहीर पठ्ठे बापूराव जयंतीनिमित्त गण गवळणी लावण्य महोत्सव आयोजित करण्यात आलाय. संपूर्ण महाराष्ट्रभर सांस्कृतिक कार्य संचालनालय महोत्सव दशावतार आयोग कलांचं जतन करण्याचं काम करतं. तसेच सांस्कृतिक कार्य संचालनाकडून कलाकार मानधन योजनाही राबवली जाते. म्हणजे जे कलावंत आहेत त्यांच्या उदरनिर्वाहासाठी वयाच्या शेवटी त्यांना हातभार लावावा म्हणून दरमहा 5000 रुपये देण्यात येते. यावेळी उपस्थित शाहीर देवानंद माळी, संपत कदम, लोक कलावंत सुभाष तपासे, संजय पाटील, आकाशवाणी अधिकारी पंढरीनाथ शेवाळे, जान्हवी जानकर, अधीक्षक, सांस्कृतिक कार्यालय पुणे आदी मान्यवर उपस्थित होते.
वांग म्हणजे?
अगं का गं म्हणायचं ते वांग झालं ग? काय झालं, काय बोलवलं गेलं?
बाजारला जायचंय.
बरोबर आहे, आज वार गुरुवार, आज बाजारचा दिवस.
हो.
सगळ्या मुलींची तयारी झालेली आहे.
झाली.
नखरा जास्त केलेला दिसतो.
मग तिकडे कसं होणार?
पण जास्त नखरा करू नका, गिरायकाच्या चकरा वाढतात ग, त्याशिवाय माल खपणार नाही.
का बरं? असं? मग नाही का तर मग?
सगळ्यांची तयारी झालेली आहे.
झाली.
प्रत्येकीने माठ धुतले, माठ धुतले का?
माठ धुतले, भरले.
माठ भरले, सगळ्यांची तयारी झालेली आहे.
झाली.
त्याची जुनी म्हणे, मेळा का सुना तर कूट नाही जुना. पोरामध्ये पाहिजे म्हातारा आणि पोरीमध्ये पाहिजे म्हातारी. मावशीला मी लगेच हाक मारून घेते. ए मावशे, मावशे, मावशे.
मावशी, आज लय बाई नकरा केला.
काय झालं? अगं नखरा म्हणजे माझा नवरा हौशी आहे ना, हौस पुरवतो, इच्छा पुरी करतो, मागेल ते देतो.
चांगली म्हणजे लाडका आहे.
शिवाय नवरा आहे, नवरा आहे पण दोन पायानं पांगळा आहे.
हो. का
तेवढं कुठं देते का निवार लय लय कधी भांडणाला घरात काय शिकू देत नाही अजिबात.
कशाला भांडणाला? हा हा हा.
मग त्याला.
मी जान्हवी जानकर, अधीक्षक, सांस्कृतिक कार्य संचालनालय. सांस्कृतिक कार्य संचालनालयाकडून लोप पावत चाललेल्या लोककलांचं जतन करण्याचं काम केलं जातं. त्याचाच भाग म्हणून आज सांगली जिल्ह्यामध्ये शाहीर पठ्ठे बापूराव यांच्या जयंतीनिमित्त गण गवळणी तमाशा लावणी महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. तसेच पूर्ण महाराष्ट्रभर सांस्कृतिक कार्य संचालनालय कव्वाली महोत्सव, दशावतार आणि आदिवासी लोककलांचंही जतन करण्याचं काम करतं. तसेच सांस्कृतिक कार्य संचालनालयाकडून कलाकार मानधन योजना ही योजना जे कलावंत आहेत त्यांच्या उदरनिर्वाहासाठी त्यांना वयाच्या सरतेशेवटी हातभार लागावा म्हणून दरमहा 5,000 रुपये देण्याचं जाहीर.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.